પત્રાબ મગ મા विक्रम भाऊरंगजेबूप हा हा प्रश्न महत्वाचा आहे जो माझे हाल हाल करत होतो तोच करावर केलेला <laughs> साहेब नागपूरमधली परिस्थिती हाताबाहेर जाताना पाहायला मिळत आहे त्या ठिकाणी अटकेची कारवाई देखील सुरू झालेली आहे मात्र जे नुकसान झालेलं आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यातून भारवी भावना या देखील मोठ्या प्रमाणात दुखावल्या गेलेल्या आहेत पहिली तर एक गोष्ट मी स्पष्टपणे सांगू इच्छितो औरंगजेबाची कबर ही संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादला आहे आणि दंगल होते नागपूरला आता नागपूरची दंगल भडकवण्यामागे कोण आहे कोणत्या संघटना आहेत काय त्यांना आवश्यकता होती रमजानचा महिना सुरू असताना सकाळी चार वाजतापासून गरीब समाजाची लोकं मुस्लिम समाजाची लोकं त्यांच्या उपवासामध्ये संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतात अशा वेळी अशा काही दंगली भडकवणे आणि जाणीवपूर्वक महाराष्ट्राचं वातावरण खराब करणे हे प्रकार महाराष्ट्राला शोभणारे नाहीत आणि आंदोलन करणाऱ्यांनी कबरीऐवजी शेतकऱ्याच्या मुद्द्यांवर जर आंदोलन केलं असतं तर त्यांचं स्वागत केलं असतं आणि ज्या लोकांनी ही दंगल भडकवली त्यांना माझा थेट सवाल आहे की प्रशांत कोरटकर हा जो नागपूरमध्ये राहिला आणि ज्या प्रशांत कोरटकरनी अलीकडेच छत्रपती शिवाजी महाराजांपासून राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल अपशब्द वापरले त्यावेळी ही लोक कुठं होती छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाकरवी संभाजी हाल हाल करून त्यांना मारले गेलं हा आपण इतिहास जरी बघितला हे वास्तव आहे पण अलीकडच्या काळात मत्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची सुद्धा हत्या करून मारेकरी हसत होते आणि त्यांना अद्यापही न्याय मिळाला नाही एक आरोपी अद्यापही मोकाट आहे कृष्णा आंधळे नावाचा तो पकडण्याकरता जर तुम्ही आंदोलन केलं असतं तर तुमचं स्वागत केलं असतं याचेही पुढे जाऊन सांगतो परभणीमध्ये एक पाथरवट समाजाच्या विद्यार्थ्याची सूर्यवंशी ज्या प्रकारे पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला त्याच्या चौकशी करता आंदोलन केलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो शेतकऱ्यांच्या मालाचे भाव गडगडले किंवा काल नागरगोजे नावाचे सरपंच शिक्षक यांनी मला वाटतं अठरा वर्षापासून त्यांना पगार भेटत नाही त्याकरता सुसाईड नोट तीन वर्षाच्या मुलीला लिहिली त्यावेळेस तुमच्या भावना का नाही दुखल्या त्यावेळेस तुम्हाला वाईट का नाही वाटलं तीन पानाचं पत्र लिहून एका शेतकऱ्यांनी बुलढाण्यामध्ये आत्महत्या केली तो विषय महत्वाचा नव्हता का म्हणजे अशा विषयाला बगल देण्याकरता आणि आज तर सभागृहाचं कामकाजच आणि दंगलीवर बंद पडेल म्हणजे पंधरा दिवसात सभागृहात एकही चर्चेला मुद्दा शेतकऱ्यांचा न येणं हे मला वाटतं महाराष्ट्राचं दुर्दैव वा आहे आणि इथून पुढे आता राहिलेलं जे काही अधिवेशन असेल त्यात तर निदान शेतकऱ्यांबद्दल बोला नागपूरची दंगल ही महाराष्ट्राला परवडणारी नाही आरोपी मोकाट आहेत आरोपींना शोधण्याचं काम पोलिसांचं आहे इथं तर प्रशांत कोरटकरच पोलिसांच्या संपर्कात असल्याचं काल कळतं म्हणजे एखादा असा आरोपी एखादा असा देशद्रोही जो शिवरायांबद्दल अपशब्द वापरतो आणि जे दंगलखोर आहेत ना त्यांना माझं म्हणणं आहे की औरंगजेबाच्या कबरीचं संवर्धन त्या लोकांनी काही केलं असेल दुसरीकडे हिंदू हिंदू म्हणून तुम्ही घेता शिवाजी महाराजांच्या आईची समाधी पाचार जवळ आहे त्याकरता का नाही पुढाकार घेतला काल परवा एका टीव्ही चॅनलनी माहुली संगम येथील छत्रपती तारा राणीची जी काही उपेक्षा आहे ती दाखवली त्या डेव्हलपमेंट करता या संघटनेने का पुढाकार घेतला नाही राजगडच्या पायथ्याशी सईबाई साहेबांची समाधी आहे त्या डेव्हलपमेंटकरता का पुढाकार घेतला नाही खडगं कायम राहावं आणि त्याबद्दल त्याचं उदात्तीकरण होऊ नये अशी अनेकांची भूमिका महाराष्ट्रामधली आहे तीनशे माझं पूर्ण माझं पूर्ण तीनशे वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आहे तो इतिहास आता शेतकरी संकटात असताना अशा प्रकारे कबर उकळून टाकण्याच्या वल्गना करणं हे महाराष्ट्राला शोभणार नाही आता राहिला तुमचा प्रश्न ज्या संघटनांनी ह्या दंगली घडवल्या ज्यांनी त्या मजारवरची चादर काढली कोणी गाळ्या जाळल्या कोणी मुसलमानांच्या घरात जाऊन तलवारी घेऊन जाते आणि मग साहजिक आहे एका गटाकडून प्रतिक्रिया आली तर दुसऱ्या गटाकडून प्रतिक्रिया येणं साहजिक आहे मी कोणाची बाजू घेत नाही पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की अशा घडीला ज्यावेळेस महाराष्ट्र आणि महाराष्ट्रावरील शेतकऱ्यांवर महाराष्ट्रातील मोठं संकट असताना अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणं हे अशोभनीय आहे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा हे साधारण ठरलेलं वाक्य सर्वच जण म्हणतात की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा अरे पण तो कृष्णा आंधळे अजून सापडत नाही आणि हे दोषी कधी सापडतील माझा प्रश्न सरकारलाच आहे सरकारमध्ये असताना ह्या दंगली भडकतात कशा का आपलं लक्ष नाही आहे याच्यावर सरकार म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी बनते की महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आला पाहिजे आणि जर अशा प्रकारच्या दंगली भडकत असतील तर ज्या कोणत्या संघटना असतील जे कोणी भडकत असेल त्यांच्या तात्काळ बंदी आणा त्यांच्यावर तात्काळ कारवाई करा अशी मागणी माझी सरकारला आहे विरोधकांचा निशाणा सरकारवर असणं ही विरोधी पक्षाची भूमिका त्यांना लखला मी सरकारमध्ये आहे पण माझा सरकारला सवाल हाच आहे की अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणार नाहीत याकरता आपण काही काळजी घेणार आहोत की नाही हे परवडणारे नाही आहेत मग काय होतं मूळ मुद्द्यावरून लक्ष विचलित होतं मूळ मुद्दे महाराष्ट्राचे वेगळे आहेत औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राची महाराष्ट्राचा विषय आताच्या घडीला असू शकत नाही हे बघा त्यांचे सर्व स्टेटमेंट त्यांनी वैयक्तिकरित्या मांडलेले आहेत आता त्या स्टेटमेंटबद्दल त्यांनीच अधिक खुलासा केला पाहिजे परवा त्यांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासासंदर्भात बोललेत ते मी हा आठवडा संपण्यापूर्वी कालही सांगितलं होतं का इतिहासाची पुस्तकं त्या दोघांना आणून देतो म्हणजे अतुल भातखळकर आणि राणेसाहेबांना की वाचा ना शिवचरित्रामध्ये काय तुमच्या चॅनलनी तर बातमी शिवाजी महाराजांच्या पुस्तकात किती मुस्लिम महाराजांच्या सैन्यामध्ये होते हे सगळं तुम्ही दाखवलंय पत्रकार भावांनी तुम्ही म्हणता म्हणून तसा इतिहास तुमच्या सोयीचा असू शकत नाही शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही रंगवता तसाही नाही रियासतकार सरदेसाईंपासून न्यायमूर्ती गोविंद महादेव रानडेंपर्यंत आणि अगदी जयसिंगराव पवार सरांपासून यदुनाथ थत्तेंपर्यंत सर्वांनी शिवचरित्राचा अभ्यास केला आहे त्यामुळे हे सांगतात तसं शिवचरित्र होऊ शकत नाही म्हणून सर्वांनीच सरकारमधले मंत्री असो विरोधी पक्षातले नेते असो यांची जबाबदारी आहे की आपण महाराष्ट्राच्या सदनामध्ये आहोत आणि शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या सगळ्यांनी कुठलंही एखादं सरकार स्थापन झालं मग ते महाविकास आघाडीचं होतं आता महायुतीचं सरकार आहे पण या सरकारमध्ये सर्व धर्माला राहण्याचा अधिकार आहे की नाही हिंदूंना राहण्याचा अधिकार आहे तसा मुस्लिमांना आहे ख्रिश्चनांना आहे हिंदूंच्या होळींवर तर कधी मुस्लिमांनी अटॅक ना नाही केला आणि आता जे काही शेवटी का असते आतंकवादाला आरोपीला जात नसते साध्वी प्रज्ञाचं उदाहरण ताजं आहे मालेगाव मधलं ठीक आहे ठीक आहे हिंदू होते की मुस्लिम होतं हा प्रश्न नाही पण ज्या पद्धतीचे बॉम्बस्फोटाचे खटले निकाली लागायला सुरुवात झाली किंवा समोर नावं यायला लागली यामध्ये हिंदू मुस्लिम विषय येत नाही विषय येतो महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था ही अबाधित राहावी त्याकरता मंत्र्यांनी सुद्धा आमदारांनी सुद्धा जबाबदारीनं बोललं पाहिजे अशा प्रकारे दोन्ही समाजात तेट निर्माण होईल असं वक्तव्य कोणी करू नये महाराजांसोबत आता असं आहे ज्याला जे काही बोलायचं असते ते, ते, ते बोलतो पण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच होऊ शकते शिवाजी महाराजांची बरोबरी करणारा कोणीही जगात दुसरा नाही आणि हे जर तो बोलला असेल संबंधित खासदार तर ते मोदीजींना सुद्धा पटलेलं नाही कारण मोदीजींनी कधी स्वतःची तुलना शिवाजी महाराजांसोबत केली नाही पण त्यांच्या पक्षात असे काही अर्ध्या हळकुंडानं आता तो टी राजा तो तिकडून आला कबर काढतो म्हणते तुझ्यात हिंमत आहे तर तू समोर हो ना सर्वात ज्याला औरंगजेबाची कबर काढायची आहे ना त्याच्या हातात कुदळ फावळं आणि त्याला म्हणा तू सर्वात समोर हो कशाला तू सर्वसामान्य हिंदू मुसलमानांच्या पोराला लादायला लावतोय आमच्या महाराष्ट्रातलं वातावरण कशाला खराब करतोय त्यामुळे अशा प्रकारची लोक फक्त आणि फक्त काहीतरी लक्ष विचलित करण्याकरता हे करतात नरेंद्र मोदीजींनी स्वतः कधी स्वतः शिवरायांची तुलना स्वतःसोबत केली नाही पण अशी तुलना जर कोणी केलं असेल तर तो महामूर्ख आहे राज्यातला कायदा व झाला केली जातात छत्रपती शिवाजी महाराजांसोबत नरेंद्र नेत्यांकडनं होतात त्यांच्या बॅनर बाजी मधनं होतात एखादा नवीन इतिहास भाजपकडनं पाहतोय का असा प्रश्न निर्माण होतो तो प्रश्न तुम्ही भाजपलाच विचाराय सोबत आहात त्यांच्या शोभत असलं म्हणजे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलंच पाहिजे असं नाही ना उद्या भाजप माझा मित्र पक्ष आहे तर त्यांनी एखादं वक्तव्य केलं तर मी फक्त माझं मत मांडू शकतो राज्यात कायदा व्यवस्थेचा प्रश्न उद्भवलेला आहे सरकार आहे आणि हे सरकार हे संपूर्ण हाताळण्यात अपयशी ठरलेलं आहे मस्सा प्रकरण असेल मी बोललोच मी स्वतः बोललो मत काय आहे गृह खातं अपयशी ठरलं आहे या सगळ्या गोष्टी मी कुठल्या खात्याचं अपयश आहे असं मी म्हणणार नाही आणि हे बघा सरकारच्या काळामध्ये अनेक काळात अशा घटना आहेत की अनेक काळात अशा दंगली घडल्या पण दंगली घडल्यानंतर सुद्धा अशा दंगली परत घडू नये याची जबाबदारी घेणं हे सरकारचं काम असतं तुम्ही जे मुद्दे मांडलेत ते अगोदरच मी बोललेलो आहे महाराष्ट्राचे मूळ मुद्दे हे वेगळे आहेत महाराष्ट्राचा सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्याच्या बाबतीतला आणि दुर्दैवानं पंधरा दिवसांपासून शेतकऱ्याची चर्चा सदनामध्ये होत नाही याचा मला अत्यंत मनापासून एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून खेद वाट ता ता काल संजय राऊत यांनी सांगितलं की सात ते आठ मंत्री आहेत सरकारचे ज्यांचा परफॉर्मन्स चांगला नाही आणि त्यांची विकेट पडणार आहे कोणी म्हटलं संजय राऊतांनी संजय राऊतांना माहित आता काल सुप्रिया त्यांनी एक सांगितलं संजय राऊतांनी आठ सांगितले आणखी कोणी दहा सांगेल ठीक आहे आता काय बोलणार महाभारत संजय बुद्धिमान होते लग रहा था ये जो माहौल था था। जिस तरीके से माहौल कल नागपुर में हुआ हालांकि नागपुर और खुलताबाद का दूर दूर से कोई संबंध नहीं आता खुलताबाद है संभाजीनगर में और नागपुर आ रहा है विदर्भ में और नागपुर के लोग जिस तरीके की ये हिंसा जिस तरीके की वहाँ पे ये घटना घटित हुई मैं उनसे सवाल पूछना चाहता हूं आप किस लिए आंदोलन कर रहे हो तो औरंगजेब की कबर हटाने के लिए औरंगजेब की कबर क्यों हटाना चाहते हो आप क्योंकि उसने शिवाजी महाराज और संभाजी महाराज का अपमान किया था और संभाजी महाराज को हाल करके उसने मारा था औरंगजेब ने इसलिए अब छावा मूवी देखने के बाद चार साल के बाद अब ये लोग जग गए अब इनको लगता है कि हम कबर हटाए क्योंकि शिवाजी महाराज का अपमान हुआ मेरा सीधा सवाल है नागपुर में प्रशांत कोरटकर नाम का औरंगजेब दरिंदा रहता है जिसका नाम है प्रशांत कोरटकर उसके खिलाफ इन लोगों ने क्यों आंदोलन नहीं किया भाई और अगर रमजान के महीने में जहां आम मुसलमान और आम हिंदू जहां भाईचारे के नाते से रहते हैं तो रमजान के महीने में इस तरीके से कोई हादसा होना ये महाराष्ट्र के दृष्टिकोण से अच्छी बात नहीं है हिंदू और मुसलमान ये दंगल नहीं चाहते हिंदू और मुसलमान चाहते कि हम आवाम में हम महायुति की सत्ता में हमारी शांतता कायदा सुव्यवस्था बनाए रखे लेकिन कुछ लोग ऐसे जिन जो नहीं चाहते मैं सरकार से विनती करूंगा कि इन लोगों को ढूंढिए चाहे वो किसी भी दल के हो चाहे वो किसी भी पार्टी के हो उन्हें आप किसी भी तरीके से उनको माफी न की जाए इस तरीके से दंगल आज नागपुर में हुई कल बम्बई में परसों पूना में फिर पूरे महाराष्ट्र में ये महाराष्ट्र की पहचान नहीं है महाराष्ट्र में डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर इनका संविधान जिस तरीके से हम संविधान की बात करते हैं तो बाबा साहब ने दीक्षा जहां दी थी वो भूमि है नागपुर वहां इस तरीके से का दंगल होना ये महाराष्ट्र के लिए अच्छा नहीं है, आप का हिस्सा है और सरकार की ही जो से जुड़े हुए लोग हैं लगातार बयानबाजी मैं नाम लेना चाहता हूं निधि राणी का और भी तमाम लोग हैं लगातार कह रहे हैं कि और भी बयानबाजी उसके बाद भीड़ का अग्रसर आपको लगता नहीं है आपस में कनेक्टेड है और कहीं ना कहीं सरकार का अपने आप में बड़ा फेलियर है तीन महीने के अंदर पहला दंगा हो चुका है अब तक किसी भी सरकार के कार्यकाल में दंगा होना ये सरकार के फेल्यूर जैसा ही रहता है मैं ये नहीं कहूंगा हमारी सरकार फेल्यूर है ये नहीं कहूंगा मैं लेकिन जिस तरीके से दंगा हुआ कौन जिम्मेदार है महाराष्ट्र के कैबिनेट में मंत्री बैठे हुए हैं उनका भी जिम्मेदारी रहती है कि हिंदू और मुसलमान दोनों में भाईचारा बनाए रहे लेकिन इस तरीके से जो हादसे हो रहे हैं वो बिल्कुल शोभा नहीं देता है बिल्कुल अशुभ नहीं है टी राजा का यहाँ से कोई सवाल ही नहीं आता टी राजा कहा था जब वो उसने बयान दिया था प्रशांत कोरटकर और राहुल सोलापुरकर ने शिवाजी महाराज के मां का अपमान किया तब टी राजा कहाँ था वो महाराष्ट्र में आके दंगे भड़काएगा अगर उसको इतना शौक है तो ले हाथ में कुदल फावली और खोद कबर उसमें उतनी हिम्मत नहीं है टी राजा ने सरकार ऐसा क्यों नहीं माना जाए कि सरकार जो है वो खुले हम आजादी दे रही है इस तरह की बयानबाजी सवाल इसलिए होता है देखो कि कोई सरकार ऐसा नहीं चाहती कि उनके कारकिर्द में उनके नाम को धब्बा लगे अब महायुति सरकार को बदनाम करने के लिए भी कुछ लोग ऐसा षड्यंत्र कर सकते हैं लेकिन मैं सरकार से यही अपेक्षा करता हूं। खास खासतौर पे महाराष्ट्र के गृह मंत्री वहीं से बिलोंग करते हैं महाराष्ट्र के सेंट्रल मिनिस्टर गडकरी साहब भी वहीं पे हैं, उन्होंने भी आह्वान किया है कि जो कोई भी हो जानपूझ के भी दाग लगाने का काम अगर सरकार को होता होगा तो वो भी सोचना चाहिए थैंक यू